नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आत्ता वाजले आहेत दहा. खूप लेट झालं उठायला आम्हाला. तर मी दाखवते, इथे चहा ठेवलेला आहे, इथे आणू. तर आज आहे रविवार. गेले सहा सात दिवस मी व्लॉग नाही बनवत आहे. विचार तर करते लॉंग व्हिडिओ बनवायची, पण नाही वेळ भेटत, कारण आडवीलाही बरं नव्हतं. सहा सात दिवस झाले तिला ताप येत होता, सर्दी ताप खोकला. तर तीन डॉक्टर चेंज केले मी. काल लास्ट डेठे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे घेऊन गेली मी. तर आता तिला ठीक आहे. तर या गुरुवारी मी काय पूजा केलेली ते या थोड्याशा व्हिडिओमध्ये मी पुढच्या तुम्हाला दाखवते, कारण हा गुरुवार चौथा गुरुवार होता. आता इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. दूध संपले, आज आणायचं आहे. चहा झाली. इथे दाखवते, पोरं झोपलेली. देवपूजा झालेली आहे माझी. अर्णव बाहेर गेलेला आहे, म्हणजे आईकडे गेले आहे. आणि अन्वी पप्पा तिचे बाहेर साफसफाई करताय, तर ते पाहण्यासाठी गेले. कांदेपोहे काढून ठेवलेले अर्णवसाठी, पण तो आता आईकडे गेला आहे. ते ठेवून देते मी आता. हे पाहू शकता, अरुण अमोल साफसफाई चालू आहे. तर आज संडे होता. मी लास्ट टाईम तुम्हाला व्हिडिओ दाखवलेली, ज्या ज्यावेळी घरात पेंटिंग चालू होती माझी. त्यानंतर मला वाटतं तीन का चार महिन्यांनी आज साफसफाई परत काढलेली आहे. तर सुरुवात किचनपासून केली. आम आमचं घर एकदम आतल्या साईडला आहे, तरी पण धूळ खूप होते. तर महिन्यातून एकदा अशी साफसफाई करतो आणि महिन्यातून एकदा टाईल्स पुसून घेतो. तर हा पसारा पाहू शकता तुम्ही. केदारनाथच्या बॅगा आहेत आमच्याकडे, त्या मस्त असे पॅक करून ठेवलेली आहे, हे पाहू शकता.
गुरुवार चालू आहेत माझे, त्याच्यामुळे नॉनव्हेज मी करत नाही. बरोबर एक महिना होऊन गेलेला आहे. तर अर्णव मागे लागलेला, पिझ्झा तरी बनव मम्मी. तर मी म्हटलं पिझ्झा नाही, पाणीपुरीच बनवूया यावेळी पण. तर पाणीपुरीचाच बेत केलेला आहे या रात्री. तर खूप धूळ झालेली. ॲक्च्युली ह्याच्यामुळेच मला घशाचा त्रास झाला आहे चालू. हे पाहू शकता, सगळा सगळीकडे पसाराच पसारा झालेला आहे. माळ्यावर पण साफसफाई करून घेतले. आता वाजले आहे सव्वा बारा. जेवण काही केलं नव्हतं, तर मी म्हटलं भात करते आणि मटकीची आमटी करते आणि पापड तळते. मांडणी सेट करून घेतलेली. जे रेग्युलर जो सामान मला लागतो म्हणजे चहा पावडर, साखर, मसाले, मीठ, ते तिथे ठेवलेली आहे. इथे छोट्या टोपामध्ये जे ठेवलं मी ते अन्वीसाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. अन्वी कालपेक्षा म्हणजे हे काही दिवसांपेक्षा खूप फ्रेश वाटली मला आता. पटकन जेवलो. मी तुम्हाला दाखवते किती वाजलेत. पावणे दोन झालेले आहेत. आम्ही गेलो कळवा मार्केटला, बंटी आणि मी. जे मोडीची भांडी होती ती काढली. ही पितळेची टाकी आहे जी सहा किलो भरली. पित्तळ चारशे रुपये किलो आहे बोलले. तर त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पैसे टाकून आम्ही काही सामान विकत घेतलेला होता. सहा
हा घरी आलो. हे हिला हिला लसूण
ॲक्च्युली घ गावच्या मी तुम्हाला व्हिडिओ टाकून टाकलेला होता. पप्पांनी जागा घेऊन घर बांधलं आहे, ते ते ऑलमोस्ट आता पूर्ण होत आलेलं आहे. तर त्या घरात जे जे सामान न्यायचं आहे त्याची आम्ही लिस्ट काढली आणि जे मोडीची भांडी आहेत ती देऊन ही अशी नवीन भांडी आता घेणार आहोत.
हा घरी आलो. हे हिला हिला लसूण.
तर तिथे वॉटर फिल्टरही घेतो आहे. एक मोठी टाकी घेतली, हंडा कशी घेतला आहे आणि असं किरकोळ सामान म्हणजे ताटं, वाट्या, पेले, मिक्सर हे पण आम्ही आम्ही सामान घेतलेलं आहे इथून. तर घरी आल्यावर अर्णवला खायचं होतं पॉपकॉर्न. तर दोन मिनटात होणारं पॉपकॉर्न, हे बटर पॉपकॉर्न होते. पहिली कढई गरम करायला ठेवली. गरम झाल्यावर तो पॅकेट तसाच टाकलं आणि त्याच्यावर मी झाकण ठेवलं. तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही वरतून मसाला टाकू शकता, पण हे बटर पॉपकॉर्न होते. अन्वी खाते त्याच्यामुळे मी मसाला नाही टाकला, असंच साधे दिले. तर आत्ता मस्त असा आवाज येतो तडतडायचा.
हे पहा, पॉपकॉर्न रेडी झालेले आहेत. तर मी यावेळी सिंधी पाणीपुऱ्या आणलेल्या, रगडा, तिखट पाणी, गोड पाणी, ॲज युज्युअल जसं मी बनवते तसं ह्याची व्हिडिओ मी आधी टाकलेली आहे. तर इथे अमोल अर्णवचा अभ्यास घेत आहेत, पण अन्वी त्यांना त्रास देत होती. तर मी तुम्हाला सांगते किती वाजलेले आहेत. साडेबारा होत आलेले. हे कपडे एक मशीन फिरवून घेतलेली, ते कपडे मी वाळत घातले. सगळी अख्खी चाळ सामसूम झालेली आहे, सगळी झोपलेली आहे, फक्त आम्ही जागे आहोत इथे. अमोलला अन्वी अभ्यास क देत नव्हती अर्णवचा घेऊन. तर एक मशीन फिरवल्यावर मी ते कपडे वाळत घालून घेतले आणि दुसरी मशीन इथे चालू आहे. तर जेवढ्या लवकरात लवकर होऊन कामं आटपेल ते बघतो. मी सकाळच्याला कपडे नाही ठेवत वाळत घालायला, रात्रीच घालून घेते. तर ही व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. गुड नाईट, शुभरात्री, टेक केअर, बाय.